Pant केवढी होती आज भेटलेली? मोठी.
पाच जणी मावतील त्यात एवढी मोठे.
बरोबर आहे. पूर्ण आता झालाय, एक एक हात फक्त राहिलाय. हा हा खुश बघा किती गाईज. आज बाहेर काय तर शॉपिंग होणार आहे, त्यामुळे खुश आहे. जम्बो ह्याच्याबरोबर एक मूल पण आहे, ते ठेवले डिक्कीत. कसं एकदम गुड मॉर्निंग अँड कसं काय. तर आता आम्ही चाललोय थोडी बाहेर शॉपिंग करायसाठी. आता खुशी तर तुम्ही बघाच या चेहऱ्यावर. हा हा खुश बघा किती गाईज. आज बाहेर काय तर शॉपिंग होणार आहे, त्यामुळे खुश आहे. <laughs> आता आम्ही दोघं चाललोय थोडी शॉपिंग करायला, मी आणि अनन्या. हा, तर चेहऱ्यावर खुशी तर देखो. हं? खुशी खूप. झुडिओला आले बघा. हो, पूर्ण ऊन ले ऊन असल्यामुळे सगळं बांधायला लागतं चेहरा. तर हिला कुठंच काय मिळत नाही बघा. आता झुडिओमध्ये वर तर काय मुलांचं आहे, खाली गर्ल्स वर बॉईज. पण आता बघूया. हे हे बघ शूज, शूज बघा ना, शूज, स्लीपर, सँडल. अनन्या बघायला आल्या, ट्राय करायला, पण भेटणच नाही. पॅन्ट केवढी होती आज भेटलेली? मोठी.
पाच जणी मावतील त्यात एवढी मोठे.
बरोबर आहे.
पॅन्ट सगळ्या चांगल्या पण बॉटम.
हा, तर गाईज फायनली जो अजून एक्स्ट्रा लागणार होता कलर तो आम्ही कलर घेतलाय आता. हे बघा दोन बकेट आहेत, हे वीस लिटरचे आणि हे चार लिटरचे. सो चला आता जातो आम्ही, कारण की थांबले काम एवढ्यासाठी. बाकी चालू आहे पण थोडंसं काम थांबले, जातो. गाडी आता पहिले चार्जिंगला लावली, थोडी कमी आहे चार्जिंग. म्हटलं आम्ही जावायच्या जाऊसपर्यंत गाडी चार्जिंग होत्या. बघितलं तुम्ही मगाशी आम्ही अनन्या मी बाहेर गेलो होतो मार्केटमध्ये. मार्केटमधनं आलो शॉपिंग करून. आता काय घेतले ते तुम्हाला नंतर दिसेलच. सो आम्ही दोघं जण आलो, घरी आलो. घरी आल्यानंतर डायरेक्ट अतुल आणि मी गेलो कुठं कलर घ्यायला. तुम्ही बघितला कलर पण घेतला. आता इथं घरी आलोय आपल्या इकडं फार्म हाऊसवर. इथं दाखवतो तुम्हाला आता केवढा कलर झालाय, काय झालाय. त्यांना स्प्राईटची बॉटल घेऊन आलो सगळ्यांसाठी, जे कलर द्यायला लागलात त्यांनी पप्पा वगैरे सगळ्यांसाठी. ऊन आहे ना, त्यामुळे म्हटलं थंड जरा त्यांच्यासाठी घेऊन येऊ. हे बघा, जम्बो ह्याच्याबरोबर एक मूल पण आहे, ते ठेवले डिक्कीत. समोरची बाजू अशी दिसते बघा गाईज. कलर द्यायला सुरू आहे, पूर्ण झाला आहे, जरा वाईट न टचअप सुरू आहे. आता पुढचे दाखवतो तुम्हाला. पूर्ण आता झालाय, एक एक हात फक्त राहिलाय. आता याच्यानंतर आतला कलर घे रूमच्या. इथं पप्पा बसल्यात बघत, पाणी मारून झाडांना. येताना आम्ही पप्पासाठी टिफिन आणला जेवणाचा. त्यांनी सकाळी लवकर आलते, असंच आता जेवते. आता आम्ही निघलोय जस्टच. आता सियाला पण घ्यायचं आहे, सियाला स्कूलवर आणणार आणि परत गावात जाणार आहे, ती जरा काम आहे. सो आता बघितला कलर, सो जाऊया चला. आता आम्ही हे ओढणी घेतली बघा, रेड कलरची. सियाला पाहिलं होते, स्कूलला मागितलं. प्यार असले हा जशी जशी म्हणजे काय? अच्छा लस्सी आहे वय. मला दे की. हे सोड सोड सोड, ते मला दे.
तुला फ्रीज मध्ये आहे म्हणा, फ्रीज मध्ये भरल्या म्हणा.
खूप सारे.
नाही, फ्रीजमध्ये संपले ग, ही शेवट होती. मला पाहिजे ते
नाही, फिर
नाही आहे फ्रीजमध्ये. बाकी मी मग पेला नजीब आहे, मला मला दे, दे लवकर दे दे ग. दे.
सांगितलं.
एकट्या एकट्याला पिते. तर इथं सुरू आहे भाजी निवडायची. शेतातली भाजी भाव चोड भारी आला.
टवटवीत पाणी तेवढं.
शेतातलं काय हे पालक, शेतातली भाजी निवडत बसल्या बघ मम्मी इथं.
हम्म.
ह्या कॉफीच्या भरणीत ठेवणार सकाळी भिजून खायला, भिजून खाय.
कितीच आहे बदामचं पॅकेट?
हे ते बदामचं चारशे एकोणीस रुपये असं. ॲक्च्युअल किती आहे? सहाशे एकाहत्तर आहे याच्यावर प्राईस, पण डीमार्ट प्राईस चारशे एकोणीस.
हां. हम्म.
त्यात बदाम गेलेले आहेत कॉफीमध्ये. आता हे इथं ठेवणार म्हणजे रोज मला दिसते आणि खाता येते सकाळी. आ इथं बसला. सो गाईज, चला तर आज कलरचं काम पूर्ण नाही झालं. आज होणार होतं पण कलर बाकी झाला, म्हणजे राहिला अजून. आतलं असं वाटलं होईल पण आतलं दोन खोलीचं बा दोन रूमचं बाकी अजून कलर. सो चला गाईज, एवढंच झाले काम आणि आम्ही घरी आलो, आराम केलं, जेवलो आता जस्ट. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम.
असाच राहू द्या.
Bye, good night.
Bye bye, काळजी घ्या, काळजी घ्या, गुड नाईट.
काळजी घ्या, गुड नाईट.